ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
राज्य शासनाने निश्चित केलेल्या पूर नियंत्रण रेषेच्या निर्णयाविरोधात शेतकरी आणि स्थानिक रहिवासी आक्रमक झालेत. या निर्णयामुळे बदलापूर परिसरातील पाचशे अठ्ठ्याण्णव एकर निवासी क्षेत्र तसेच तीन हजार गृहसंकुलामधील लाखो सदनिका धारक बाधित होत आहेत. या भागातील शेतजमिनीला भाव मिळत नसून लाखो सदनिका धारकांना जीर्ण झालेल्या इमारतींची पुनर्बांधणी करता येत नसल्यानं या भागातील नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी आहे. त्यामुळे शासनाने याबाबत योग्य निर्णय न घेतल्यास येणाऱ्या लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय पूररेषा बाधित शेतकरी संघर्ष समितीने घेतलाय. आज या समितीच्या झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आलाय.
महाराष्ट्र शासनाने उल्हास नदीच्या दोन्ही तीरांवर पूर नियंत्रण रेषा म्हणजे रेड लाईन, ब्ल्यू लाईन आखण्यात आलेली आहे आणि ही रेषा अर्धा शहर काबीज करते आणि त्या रेषेच्या दोन्ही तीरांवरच्या त्या रेषेच्या आतमध्ये संपूर्णतः विकासाला, बांधकामांना परवानगी बंद करण्यात आलेली आहे. या विरोधात आम्ही हे आंदोलन सुरू केलेलं आहे.
बरं, सरकारकडे तुम्ही मागणी केल्यानंतर काय त्यांच्याकडनं उत्तर मिळालं आणि आता काय भूमिका घेतली आहे तुम्ही?
आंदोलनाचं स्वरूप कसं असणार?
सरकारकडे आम्ही अशी मागणी केली की शंभर वर्षातनं एखाद्या वेळा जे येणारा पूर आहे तो शंभर पण नाही, दोन हजार पाच साली आलेला पूर हा साधारण दोन अडीचशे वर्षातला तरी पुरावा कुठे दिसत नाही की अशा प्रकारचा पूर, त्याच्या अगोदरही पूर आल्याचा ही अपवादात्मक घटना आहे. त्याबरोबरच नेहमी येणारा पूरसुद्धा जो आहे तोही काय अर्ध्या शहरावर येत नाही, ती सर्व रेषाही चुकीची आहे. एकतर जिकडे कधीही पूर येत नाही अशा ठिकाणी ती रेषा आहे. दुसरं, पूर येतो म्हणून संपूर्ण शहराचा विकास पूर्णतः बंद केला पाहिजे हे चुकीचं आहे. तर शासनाने काही अटी शर्ती, जशा का जिथे पूर येतो या भागामध्ये बांधकामाचा पाया उंची वाढवला, स्टील घ्या, जेणेकरून लोकांच्या घरात पाणी जाणार नाही, अशा काही अटी टाकून आम्हाला परवानगी दिली पाहिजे. नदीपासून काही ठराविक अंतर आहे, साधारण शंभर मीटर, हेच नाव विकसित क्षेत्र ठेवलं पाहिजे, पूर्णतः बांधकामांना तिथे बंदी असली पाहिजे. उर्वरित क्षेत्राच्या ठिकाणी सुरक्षेचे उपाय योजून बांधकामांना परवानगी दिली पाहिजे. दुसरं, जो विकास आराखड्यामधील निवासी क्षेत्र आहे, ज्याला आर झोन आपण म्हणतो, ही शासनाची आधीची कमिटमेंट आहे आणि त्यामुळं त्या कमिटमेंटवरनं शासनाला मागे हटता येणार नाही, त्या ठिकाणी बांधकामाला परवानगी दिलीच गेली पाहिजे.
बरं, आता निर्णय काय घेतला आहे मतदानासंदर्भातला? किती मतदार बहिष्कार टाकणार आहेत आणि किती गावं, किती शेतकरी याच्यामध्ये बाधित होणार आहेत?
आजपासून या संपूर्ण बदलापूर शहर आणि ग्रामीण परिसराच्या शेतकरी बाधित सहकारी संस्था आणि व्यावसायिकांचं आंदोलन सुरू झालेलं आहे. गुरुवारपासून नगरपालिकेच्या समोर आम्ही बेमुदत साखळी उपोषण सुरू केले करणार आहोत आणि येत्या काही दिवसात जर विविध राजकीय पक्ष आणि शासनकर्त्यांनी जर आमच्या आंदोलनाची दखल घेऊन योग्य उपाययोजना केली नाही तर आम्ही मतदानावर बहिष्कार टाकू आणि साधारण सर्व इथले स्थानिक शेतकरी, सर्व गावं, बाधित सहकारी संस्था आणि व्यावसायिक मिळून दीड लाख मतदानावर याचा परिणाम होऊ शकतो. बरं, हे ब-, बेमुदत, अ, जे मतदानावर बहिष्कार आहे हे फक्त एक निवडणुकीसाठी नसेल, यापुढे प्रश्न सुटेपर्यंत संपूर्णतः सर्व निवडणुकांवर हे चालू राहील.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.